पारंपरिक पण थोडीशी healthy अशी ही आहे गव्हाच्या पिठाची आणि गुळाची शंकरपाळी. एकदम कुरकुरीत, स्वादिष्ट आणि घरगुती चवीची आहे. बनवायलाही अगदी सोपी आहे. अगदी खात्रीशीर रेसिपी आहे, ज्यात जास्त तामझाम नाही आहे, जास्त त्रास पण नाही आहे आणि फक्त आहे गोडवा आणि कुरकुरीतपणा. जाड किंवा पातळ तुमच्या आवडीची कशीही शंकरपाळी तुम्ही बनवू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या शंकरपाळी रेसिपीला. सर्वात आधी एका भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोमट दूध. हे दूध छान उकळून कोमट करून घेतलेलं आहे. त्याचसोबत 1 वाटी गूळ. आता एकदम बारीक गूळ मी इथे वापरलेला आहे. तुमच्याकडे जर ही गुळाची पावडर नसेल तर आपला नॉर्मल जो गूळ असतो तो कट करून थोडंसं पाणी घालून वितळून घ्यायचा. आणि त्याचबरोबर घातलेला आहे 1 वाटी तूप. हे तूपसुद्धा कोमट आहे. आता ह्या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गूळही वितळून घेऊयात. सगळ्या गोष्टी कोमट आहेत त्यामुळे गूळ सहजपणे वितळेल, कारण गूळही आपला बारीक आहे. आता खूप कडक गोष्टी इथे वापरायच्या नाहीत, जसं की दूध आणि तूप, नाहीतर आपलं दूध फाटू शकतं. दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा इथे घालू शकता. थोडंसं हलवून घेतलं की गूळ आपला इथे वितळला आहे आणि त्याचबरोबर सर्व मिक्सही झालं आहे, एकजीव झाला आहे. आता ह्यामध्ये घालायची 1 टीस्पून वेलची पूड. वेलची पूडसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. प्रमाणसुद्धा लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. 1 1 1 आणि 4 म्हणजे 1 वाटी तूप, 1 वाटी गूळ, 1 वाटी दूध आणि ज्या वाटीने आपण सगळं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपण इथे 4 कप गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला बसेल तेवढं गव्हाचं पीठ ह्यामध्ये घालायचं आहे. मी जे प्रमाण सांगितलं आहे ते एकदम अचूक आहे. 4 वाटे आपल्याला गव्हाचं पीठ लागतं, पण तुम्हाला थोडंसं कमी जास्तसुद्धा लागू शकतं. जास्तीत जास्त 4.25 ते 4.5 वाटी ह्याच्यामध्ये पीठ बसेल, त्यापेक्षा जास्त नाही बसणार. थोडं थोडं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण गूळ आणि गव्हाचं पीठ वापरलं आहे. गूळ थोडासा आपला काळपट आहे, त्यामुळे शंकरपाळ्याही थोड्या काळपट दिसतात. जेव्हा मी ह्या शंकरपाळ्या केल्या तेव्हा माझा मुलगा म्हणाला, आई काळ्या शंकरपाळ्या कशा काय गं? तिथून मला आयडिया सुचली, चला ह्या शंकरपाळीला आपण काळ्या शंकरपाळ्या असं नाव देऊयात. हे पहा, थोडं थोडं करून मी ह्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स केलं आहे आणि एकदम बरोबर 4 वाटी गव्हाचं पीठ ह्यामध्ये मावलेलं आहे.
आपल्याला हे व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायचं आहे. शंकरपाळ्याचं पीठ खूप जास्त पातळही नसावं आणि खूप जास्त घट्टही नसावं, हलकंसं मऊ असावं, जेणेकरून आपल्याला शंकरपाळ्या व्यवस्थित लाटता येतील. शंकरपाळ्याचं हे प्रमाण लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. फक्त एकच लक्षात घ्यायचं की ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने तुम्ही एक साहित्य मोजून घ्या त्याच वाटीने बाकीचीही साहित्य मोजून घ्यायची. एक साहित्य फुलपात्राने आणि दुसरे साहित्य वाटीने मोजले असं करायचं नाही. हे पहा, व्यवस्थित असं पीठ, मऊसर पीठ आपलं इथे मळून झालेलं आहे. आता ह्याला 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवूयात. गव्हामध्ये फायबर असतं, त्याच्यामुळे ह्याला थोडीशी रेस्ट द्यायची. पीठ भिजवून झालेलं आहे. आता ह्याचे आपण समप्रमाण गोळे करून घेऊयात. ह्यामध्ये अगदी बरोबर 4 वाट्या गव्हाचं पीठ मावतं, पण तुम्हाला जर शंकरपाळ्याचे हे गोळे थोडेसे ड्राय वाटत असतील तर हलकंसं दूध किंवा पाणी घालून तुम्ही याला व्यवस्थित करू शकता. हे पहा, मी बरोबर 3 समप्रमाण असे गोळे करून घेतले आहेत. आता हा एक एक गोळा थोडासा मळून घ्यायचा पुन्हा एकदा आणि मग हे लाटायला घ्यायचं. आता शंकरपाळी बनवताना तुम्ही ह्यामध्ये फ्लेवरसाठी वेलची पूड, व्हॅनिला इसेन्स, दालचिनीची पूड, थोडंसं खोबरं, खसखस काही वापरून शंकरपाळीची चव तुम्ही वाढवू शकता. आता गोळा मी इथे व्यवस्थित मळून घेतला आहे. आता ह्याला आपण लाटायला घेऊयात. आता माझं गव्हाचं पीठ जे आहे त्यामध्ये थोडासा चिकटपणा कमी आहे, हे मला पूर्ण असं उचलता येत नाही, त्यामुळे मी पोळपाट फिरून हे व्यवस्थित सगळ्या बाजूने लाटून घेतलं आहे. तुम्हाला पण जर लाटून हे उचलता येत नसेल तर पोळपाट फिरून तुम्ही सगळ्या बाजूने लाटून घेऊ शकता. आत्ता तुम्हाला हे उचलता येत नसेल पण शंकरपाळी आपली अगदी व्यवस्थित बनते आणि तूप घातलं आहे त्यामुळे शंकरपाळ्याच्या पिठाला थोड्याशा भेगा पडणं किंवा लाटताना हे असं होणं साहजिक आहे. जर ह्या प्रमाणात तुम्ही माझ्या शंकरपाळ्या ट्राय करून पाहिल्यात तर जाड पातळ कशाही शंकरपाळ्या तुम्ही तुमच्या आवडीच्या लाटू शकता. मी इथे थोड्याशा जाड लाटून घेतल्या आहेत आणि त्याचसोबत थोड्याशा पातळही मी लाटून घेतल्या आहेत. हे पहा, व्यवस्थित सगळीकडून लाटून झालं आहे. आता कडेचा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊयात. बरं, अजून एक गोष्ट, जर तुम्ही गूळ पाण्यात वितळून घेणार असाल तर अगदी एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि गूळ वितळून घ्यायचा. खूप जर तुम्ही त्याला वितळत बसला तर आपली शंकरपाळी कडक होते, त्यामुळे गूळ जर वितळून घेणार असाल तर हे लक्षात ठेवा. आता इथे कडा पण व्यवस्थित काढून घेतले आहेत. आता मधला राहिलेला जो भाग आहे, जो चौकोनी भाग आहे, त्याच्या तुम्ही छोट्या छोट्या स्क्वेअर शेपच्या किंवा डायमंड शेपच्या शंकरपाळ्या तुम्हाला हवं तसं तुम्ही कट करू शकता.
हेही लक्षात ठेवा की आपल्याला ही शंकरपाळीची पोळी लाटताना ती उचलता येत नाही, तर पोळपाट फिरून हलक्या हाताने लाटून घ्यायची. मी इथे आता छोटे छोटे स्क्वेअर शेपचे तुकडे केले आहेत, फार सुरेख दिसतात आणि ह्याला पदरही खूप छान सुटतात. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही हे कट करू शकता. आता हे शंकरपाळी जाड लाटा किंवा पातळ लाटा, कुरकुरीत होणारच होणार. हे पहा, छान स्क्वेअर शेप आणि जाडीचे शंकरपाळे मी कट करून घेतले आहेत. आता हे पहा, उचलायला खूप सोपे आहेत. पोळी जरी आपल्याला उचलता येत नसेल तरीसुद्धा शंकरपाळीचे जे तुकडे आहेत ते आपण आरामात उचलू शकतो, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही आहे. आणि अशाच प्रकारे सर्व शंकरपाळे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आता इथे मध्यम आचेवर तेल गरम करायचं आणि तेल गरम झालं की ह्यामध्ये थोडं थोडं करून शंकरपाळे तळून घ्यायचे. शंकरपाळे सोनेरी आणि कुरकुरीत झाले की आपण ह्याला काढून घेणार आहोत. आता गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळी तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर थोडेसे आधी तळून बघा, म्हणजे तुम्हाला कोणता रंग आल्यानंतर ही शंकरपाळी काढायचं ह्याचा एक अंदाज येऊन जाईल. गूळ घातला आहे त्याच्यामुळे ह्याचा कलर थोडासा बदलतो. साधारण ह्या कलरच्या शंकरपाळ्या झाल्या की आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ह्यामध्ये तूप घातलं आहे त्याच्यामुळे काढल्यानंतरही ह्याची कुकिंग प्रोसेस सुरू असते. पहिल्यांदाच जर करत असाल तर आधी थोडीशी तळून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, छान कुरकुरीत आणि सोनेरी रंग आला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात. काढला की थोडासा ह्याचा कलर बदलतो, त्यामुळे घाबरायचं नाही की हे काळे कसे काय झाले म्हणून. जसं की मी सांगितलं, ह्याच्यामध्ये आहे गव्हाचं पीठ आणि गूळ, त्याच्यामुळे कलर थोडासा बदलतो. सगळे शंकरपाळे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आपल्या गोड गुळाच्या शंकरपाळ्या तयार आहेत. कुरकुरीत, गोड आणि सणासुदीच्या दिवसांसाठी परफेक्ट. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही शंकरपाळी तयार करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी ते. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय.